जयंत पाटील हे महेंद्र आप्पांचं पाकिट बघून विश्वजीत कदमांना म्हणाले, लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रथमच SANGLIच्या शिराळा येथे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विभागीय कार्यालयाच्या नूतन इमारतीचा शुभारंभ नुकताच पार पडला. यावेळी विश्वजीत कदम आणि जयंत पाटील एकाच व्यासपीठावर आले. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते या नूतन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. जयंत पाटील हे उद्घाटनाची फीत कापून सर्व संचालकांसमवेत जिना संपवून सभागृहाकडे जात होते. त्यावेळी खिशात काय आहे असं म्हणत आमदार जयंत पाटील यांनी जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या खिशातील पाकिट काढले. जयंत पाटील हे महेंद्र लाड आणि मागे असणाऱ्या विश्वजीत कदम यांना म्हणाले, तुम्ही मागे असताना याची काय गरज आहे, असे उद्गार काढताच कदम हात जोडत हसले. मागील काही दिवसांपासून आमदार विश्वजीत कदम आणि आमदार जयंत पाटील या दोन नेत्यांविषयी सोशल मीडियावर उलटसुलट बोललं जात होतं. मात्र कार्यक्रमासाठी जात असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. लोकसभेमध्ये काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांना काँग्रेसकडून तिकीट डावललं, त्यामुळे त्यांनी अपक्ष उभं राहिले आणि ते निवडूनही आले. मात्र अप्रत्यक्ष विश्वजीत कदम यांनी त्यांना मदत केलं असल्याचे दिसून आले आणि त्यामुळे विश्वजीत आणि जीवन पाटील यांच्यात लोकसभा निवडणुकीमध्ये कलगीतुरासुद्धा रंगला होता.
हे हे घेऊन फिरतात, याची काय गरज आहे? तुम्ही मागे असताना.
Bureau report, S B N Marathi, Sangli.